नमस्कार. Lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की गुरुजी आलेले असतात आणि चांदेकरांच्या मोठ्या जोडीला पूजेला बोलवत असतात. सरोज मॅम पुढे जाते, पण त्यांना ते सांगतात जोडी पाहिजे म्हटल्यानंतर रजनी लगेच अद्वैतला आणि कलाला हाक मारते, त्या दोघांना पूजेसाठी जाऊन बसायला सांगते. मग दोघेजणे जोडीने पूजा करू लागतात. गुरुजी जसं जसं सांगतात तसं तसं मूर्तीचा चेहरा फिरवणं, मूर्तीला सगळे काही षडोपचार करणं, सगळं काही सांगू लागतात. हळद कुंकू वाहून दोघंजणं आईची माफी मागतात आणि तिचं पुन्हा एकदा स्थापना करून तिला आशीर्वाद मागतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. छान प्रकारे पूजा पार पडलेली असते. मग देवांना नैवेद्यही दाखवलं जातं. सगळेजण आनंदी असतात, पण त्यातले काही जण हे दोघांनी पूजा केली म्हणून काही आनंदी वगैरे नसतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती बाराही वाजलेले दिसतील. इकडे गुरुजी मात्र सांगतात, तुमची देवी घरातनं निघून गेली होती, हा जरी अपशकून तुम्हाला वाटत असला तरी ती पाडव्याच्या मुहूर्तावर वापस आली आहे, म्हणजे हा श-, शुभ शकूनच समजा, घाबरायची अजिबात गरज नाही. त्यावेळेला रजनी म्हणते, मनात बाई काय काय विचार येत होतात आणि तुम्ही आता सांगितलंय ना हे सगळे शुभ शकून आहे, आता मात्र मनातली आडी गेली आणि टेन्शनही राहिलं नाही, आता कसं मन हलकं झाल्यासारखं वाटतं. मग प्रसाद वाटायला गुरुजी सांगून मग प्रसाद घेऊन निघून जातात. कला सगळ्यांना प्रसाद वाटू लागते. सगळ्यांना प्रसाद वाटल्यावर प्रत्येकजण प्रसाद घेऊन निघून जातं आणि अद्वैतलाही ती शेवटी प्रसाद देते. अद्वैत प्रसाद घेतो आणि मग तोही रूममध्ये निघून जातो. इकडे मात्र कलाच्या मनात अजूनही तो प्रश्न तिथेच आहे. ती आता अद्वैतशी बोलण्याचा प्रयत्न करते. अद्वैतला विचारते, तू अजूनही त्या फाईलवरती साईन केलेली नाही, त्याचं कारण समजू शकेल का? म्हणजे मला असं वाटतं तुझ्या मनात अजूनही त्या नात्याला स्थान द्यावं म्हणून विचार असावा. मात्र तो लगेचच सांगतो, तसं काहीही नाही, मी फक्त अजून एका निर्णयावर पोचलेलो नाही, त्या निर्णयावरती मी जर पोचलो तर मी लगेच माझा निर्णय कळवेल. थोडा वेळ घेतोय मी, पण विचार करण्यासाठी घेतोय. आणि हा विचार केल्यानंतर काय होतं ते आपण पुढे पाहूया. इकडे मात्र आशेचा किरण कलाच्या मनामध्ये लागलाय. ती म्हणते, मला असं वाटतंय तू आपल्या नात्याला संधी द्यावी आणि तुझ्या मनातही तेच असावं म्हणून मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. मला माझ्या ह्या नात्याला सुधरवायला संधी हवी आहे, हेही ती त्याच्यासमोर कबूल करते. इकडे काजल मात्र खूपच दुःखी आहे. तिला प्रत्येक गोष्ट आठवते की सोहम अनामिकासोबत पहिल्यांदा कुठं भेटला, तिला त्याने कसं प्रपोज केलं तिच्यासमोर, सगळं काही आठवतं आणि तो लग्न करणार हेही बोलू लागलेला आहे. ह्या गोष्टीने बिचारीचं मन तुटून गेलं आहे. बिचारी ढसढस रडत असते. तिला काय करावं सुचेनासं होतं.
पण ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर तर पडायला हवं, त्याच्या आठवणीतनं बाहेर पडायला हवं, त्याच्यासाठी त्या नजरेसमोरच नको असा ती विचार करते. मग त्यांनी दिलेले कपडे, त्याला आवडणारे रंग, सगळं काही ती उचलते आणि बाहेर घेऊन जात असते. तिच्या मागे तिची आई धावत येते, काय करते म्हणून विचारते. मग ती सांगते, आई माझ्याच्याने आता हे सहनच होत नाही आहे. मग ती त्या कपड्यांवरती आग टाकते आणि पेटवल्यानंतर ती लगेचच रडू लागते. त्यावेळेला ती असं का वागते विचारल्यावर ती सांगू लागते की मला ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या नजरेसमोर राहिल्या तर मी बाहेर पडू शकणार नाही, त्याच्यामुळे मला खूप जड जात आहे, पण मी हे सगळं करून दाखवेल, मी नक्की विसरेल त्याला, असंही आईला सांगते. तिच्या आईला मात्र फार वाईट वाटत असतं की माझ्याच मुलींच्या नशिबी असं दुःख का दिले देवी आई, असं म्हणत ती बिचारी रडत असते. तिला तिचा नवरा समजत असतो, शांत हो. दुसऱ्या दिवशी पाडव्याची सगळेजण घरात लगबग करू लागतात, तयारीच सुरू असते. रजनी कलाला विचारत असते काय काय घेतलं काय काय नाही, काय विसरलं तर नाही ना. आठवणीने सगळ्या गोष्टींचं लिस्ट त्या दोघीजणी चेक करत असतात. दोघींचं बोलणं चालू असतं. बाकीची मंडळी तर आपली नेहमीप्रमाणे नटून थटून बसलेली असतात बिनकामाची. इकडे दोघीजणी सगळं काही ठरवत असतात काय करायचं काय नाही. तितक्यात विषय निघतो तो आबांचा. आज एवढा मोठा सण आणि आबा घरामध्ये नाही या गोष्टीचं प्रत्येकाला खंत वाटत असते. अद्वैत लगेच म्हणतो मी फोन लावतो. फोन लावत असतानाच समोरनं दारातनं आवाज येतो अद्वैतला की मी वापस आलो आहे, काही नको फोन करू, अरे माझ्या नावाने काय तुम्ही ओरडताय आणि मी आलो आहे असं म्हणत आबा परत येतात. सगळ्यांना फार आनंद होतो. अण्णा आबा इतक्या महत्त्वाच्या दिवशी परत आले. सण असताना आबा घरी नाही म्हटल्यावर कुणालाही करमत नसतं. प्रत्येकाला आबांची आठवण येत असते. सगळेजण आपापली आठवण सांगत असतात. आबा तुम्ही आहे म्हणून प्रत्येक गोष्ट कशी वेळेत होते. त्यावेळेला सोहम त्यांनी आणलेली आंब्याची पेटी खोलतो आणि हा आंबा म्हणजे आपल्या चांदेकर घराण्याची शान आणि हा आंबा पहिलाच आपल्या घरी आला आहे म्हटल्यावर सगळेजण आंब्याचं आणि चांदेकरांचं कौतुक करू लागतात. चांदेकरांच्या घरी आंबा पाडव्याला आला नाही तर कसं होईल, किती मस्त आपल्या गावची आंबे असं म्हणत सगळेजण कौतुक करत असतात. आणि मग सगळेजण गुढी उभारण्यासाठी बाहेर जाऊ लागतात. बाहेर गेल्यानंतरही रजनी आणि कला तिथे फुलांची सजावट करत असतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्या सणाला हातभार लावत असतं. साडी लावणं, निंबाचं पाला बांधणं आणि कला त्या तांब्यावरती आपल्या हाताने स्वस्तिक काढते. ते दोघंजणं मिळून त्या गुढीला छान प्रकारे सजवतात आणि आबांना हे सगळं पाहून खरंच खूप छान वाटतं. आबा मग म्हणतात चला गुढी उभारून घ्या. गुढी उभारलीनंतर सगळेजण देवाचं त्यांचं सगळ्यांच्या मनातल्या गोष्टी बोलतात आणि त्या गुढीला नमस्कार करतात. कलाला मग आबा सांगतात की तू जोडीने पूजेला बस. कला पूजा करते. पूजा केल्यानंतर इकडे रोहिणी मात्र म्हणते, पाहिलं नाही अजूनही जोडीने पूजा करताय, यांना काहीही करून लवकरात लवकर वेगळं करायला हवं. पण कला आपली आपली कामात तिच्या मग्न असते. आद्वेतसोबत ती दोघेजणी पूजा करतात. ते झाल्यानंतर आबा तिला नैवेद्य आणायला सांगतात. छान प्रकारे नैवेद्य आणून ती गुढीला दाखवते आणि गुढीची मनोभावे पूजा करून आशीर्वाद मागते. आबा मग तिला सांगतात, सगळ्यांनी गेल्या वर्षीचं सगळं काही दुःख कटुपणा सगळं काही गिळून टाकायचं आणि नव्याने नवीन वर्षाचं स्वागत करायचं. असं म्हटल्यानंतर कलाला प्रसाद वाटायला सांगतात आणि मग कला सगळ्यांना कडुनिंबाच्या पालांचा वाटणाचा चाटण देऊ लागते. सगळेजण ते घेतात. मात्र सरोज तिला सांगते, आम्हाला चांदेकरांना न आवडणारी, आम्हाला ओझं वाटणारी गोष्ट आम्ही नवीन वर्षात ह्या घरातनं काढून टाकू लवकरात लवकर. असं म्हणत ती बिनबुडाचं तू कुंकू जे मिरवती ते थोड्याच दिवस असं सांगते कलाला. कला मात्र एकही प्रश्नाचं उत्तर देत नाही. आपापल्या कामात ती पुढे निघून जाते. इकडे पुढे आल्यानंतर अद्वैतला ती प्रसाद देते आणि त्याला सांगते की आपल्या आयुष्यात आजपर्यंत जे काही घडलं ते आपण विसरू आणि आपल्या आयुष्याची नव्याने सुरुवात करू. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता कसं नवीन वर्ष सुरू होते दोघांचं कुणास ठाऊक. इकडे मात्र सरोज आणि रोहिणीचा नवीन डाव. रोहिणी सरोजच्या डोक्यात एक गोष्ट घालायला आली की अद्वैत दिवसभरात कितीतरी गोष्टींवरती सह्या करतो पेपर्सवरती. आपण त्या पेपर्समध्ये जर त्याचे डिवोर्सचे पेपर घुसवले आणि त्याच्याकडनं ती सही करून घेतली तर किती मस्त आपलं कामच होऊन जाईल. आणि कलाकडनं कशी सही घ्यायची ते आपण नंतर पाहूच. ती तर आहेच मूर्ख, तिला आपण एक मिनिटात उल्लू बनवू शकतो. टेन्शन घेऊ नको, फक्त तू अद्वैतची सही आण. त्याला आता सरोज तयार असते. आणि इकडे मात्र कला आणि अद्वैत बोलत असतात की मला असं वाटतंय सोहम ना प्रेमात पडलाय. आणि कलाही म्हणते हो मलाही वाटते, आपल्या दोघांचे विचार एकसारखे जुळत आहे, त्याच्यासाठी आपण काय करायला हवं. तर दोघेजण एका सुरात बोलतात, त्यांचं लग्न, त्यांच्या प्रेमाला चांगलं रूप मिळेल त्या लग्नानंतर. असं दोघांचं एकमत झाल्यानंतर बघ आपलं मग दोघांचं किती एकमत जुळतंय. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी आपण दोघं एका मतानेच वागतोय की नाही, म्हणजे हा आपला आपल्यामधली समानता झाली. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती पाहायलाच मिळेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.